घराचा जाते रोवलेला कोपरा, ते रोवलेले दगडी जाते, सुपातले धान्य, एका हाताने जात्याला घास भरवणे, दुसऱ्या हाताने जाते फिरवणे आणि मनाचे परिभ्रमण मात्र सुरू. आजची जात्यावरची ओवी खंडोबाच्या भक्तीत न्हालेली आहे. नवलाख पायरी चढते जोरानी, कडला तान्ह बाळ दंडी धरली भरतारानी. नवलाख पायरी पडला जेजुरीला इथा, नवलाख पायरी चढता चढना, कडला तान्ह बाळ भरतार घेवास शरवना. महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, त्यांचा महिमा तो किती वर्णावा. आणि जात्यावरच्या ओव्यातून खंडोबा जर ओवीबद्ध झाला नसेल तर कसे शक्य आहे? जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला आज ती मनाने गेली आहे. कडेवर तान्हे बाळ असल्याने गडाच्या पायऱ्या चढताना तोल जाऊ नये म्हणून भरताराने तिला हाताचा आधार दिला आहे. त्या गडाचे महत्त्व तसेच सोनसळी पिवळेपण पाहून तिचे मन मोहून गेले आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून खंडेरायाशी आपण सगळेच परिचित आहोत. आज तिचे मन जात्यावर दळण दळता दळता नऊ लाख पायऱ्या चढून जेजुरी गडाच्या शिखरावर आलेले आहे, हे आपल्याला या ओवीमधून दिसते.